चिनी बेदाण्यानं सध्या भारतीय द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांची झोप उडवली आहे. कमी दरात मिळणारा चिनी बेदाणा भारताची बाजारपेठ काबीज करतोय. त्यामुळे भारतातील विशेषतः महाराष्ट्रातल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतोय. चोरट्या मार्गाने आणि कर चुकून येणाऱ्या बेदाण्यांमुळे भारतीय बेदाण्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. 250 ते 300 रुपये किलो दरानं चिनी बेदाण्याची विक्री सध्या सुरू आहे. त्यामुळे भारतीय बेदाण्याच्या दरात 70 ते 100 रुपयांपर्यंत घट झाली आहे.
चायनामधून आणि अफगाणमधून जो 2 नंबर स्मगलिंगनं माल यायला लागला आहे, चायनाच्या मालाला इंडियामध्ये माल येताना डबल ड्युटी आहे. तिथं जरी आता दिल्लीसारख्या ठिकाणी किंवा बिहारसारख्या ठिकाणी तो माल स्मगलिंगद्वारे आल्यामुळं तिथं तो माल 250 ते 300 रुपये दरात यायला लागला आहे. हा जर ड्युटी लावून जर आला असता तर तो 500 रुपयाच्या वरती माल पडला असता डबल ड्युटी असल्यामुळं, पण तो आता 250 रुपये पडायला लागला आहे. त्यामुळं आपल्या भारतीय मालाला मागणी कमी झाली आहे.
शासनानं किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटनं ह्यातनं फक्त रेव्हेन्यू किती मिळतो याचा विचार न करता हा मिळणारा रेव्हेन्यू इथल्या द्राक्ष उत्पादकांना कसा सपोर्ट करेल, कशा पद्धतीनं त्यांना ह्या अडचणीत येणाऱ्या द्राक्ष बागायतदाराला सपोर्ट करेल, हे बघितलं पाहिजे.